हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की नक्कीच काहीतरी ब्रह्मांडाची ऊर्जा चेंज होत आहे. पौर्णिमा ही जवळ येत आहे अँड दिसून येते काहीतरी खूप चांगले बदल होताना दिसून येत आहेत. Because सकाळीच मला डाउनलोडिंग झालं अँड काही सायन्सही मिळाले, जसे की मला संकेत युनिवर्स देतच असतं नेहमी काही ना काहीतरी सायन्स थ्रू किंवा काही ना काहीतरी अशा गोष्टी दिसतात की त्यातून कळतं की नक्की आता काही ना काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस आपल्या जीवनामध्ये होत आहेत. तर हे पॉझिटिव्ह चेंजेस नेमके कशाच्या संदर्भात होणार होणार आहेत आणि
खूप सारे पॉझिटिव्ह चेंजेस
कोणत्या बाबतीमध्ये होणार आहेत तेही आपण पाहणार आहोत.
आहे.
तसेच तुमची करंट एनर्जीही जाणून घेणार आहोत. तसेच आपण हेही जाणून घेत आहोत की हे चेंजेस कधीपर्यंत होणार आहेत अँड ते तुमच्यासाठी कशा प्रकारे लाभदायक असणार आहे तेही आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण की हे जे चेंजेस आहेत ते खूप जास्त मोठे अँड हॅप्पी तुमच्या जीवनामध्ये होत आहेत. तर हे चेंजेस तुमच्या रिलेशनशिपच्या संदर्भात असतील, करिअरच्या संदर्भात असतील, तुमच्या फायनान्सच्या रिलेटेड असतील की इतर कुठल्या बाबतीमध्ये असतील तेही आपण पाहणार आहोत. तर नक्कीच जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर Mahadev, Shri Swami Samarth. Divine, please guide me. Archangel Michael, please guide me in this reading. I invoke you, please guide me. My ancestors, spirit guides, spirit animals, please guide me. Universe, please guide me. Shivji, please guide. Thank you so much. तर तुमची करंट एनर्जी जाणून घेऊया आपण. Divine, please guide me. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. ओके ओके तर येथे दिसून येते मागील कार्ड्सवरून असं दिसून येतंय की मागील काही काळांपासून तुम्ही बहुतेक एक महिन्यापासून असू शकतं खूप काही तुमच्या जीवनामध्ये चेंजेस झालेले आहेत आणि ते खूप जास्त मोठ्या प्रमाणात झाले आहेत. त्यामुळे तुमची जी भावनिकता आहे ती कुठेतरी डिसबॅलन्स झाली होती. तुम्ही खूप जास्त एक सॅड एनर्जीमध्ये होतात, दुःखी एनर्जीमध्ये होतात. तसंच असंही दिसून येत आहे तुमच्यावरती खूप जास्त पौर्णिमेच्या जवळपास आल्याच्या नंतर एक निगेटिव्ह एनर्जीचा प्रभाव होत होता अँड तुमच्या ज्या भावना आहेत त्या खूप जास्त येथे डिसबॅलन्स झालेल्या आपल्याला दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुमचं जे काही रिलेशनशिप आहे, कुणासोबत तुमचं जे काही रिलेशनशिप आहे जे कोणी तुमचे किंग ऑफ कप्स आहेत, जे क जे कोणी तुमच्याशी भावनिकतेने जोडलेले आहे, ज्यांच्याशी तुमचं रिलेशनशिप आहे, त्यांच्या बाबतीमध्ये खूप जास्त तुम्ही विचार करत होता की हे रिलेशनशिप आता कशा प्रकारे वर्क होईल किंवा होणार का नाही, परंतु आता येथे दिसून येत आहे त्या बाबतीमध्ये तुम्ही खूप जास्त विचार केला अँड काही निर्णयही घेतले, त्यातून तुम्ही बाहेरही पडलात. अँड काही दिवस जे होते खूप जास्त एनर्जी जी होती एक खूप जास्त स्टक झालेले होता तुम्ही सिच्युएशनमधून, तुम्हाला बाहेर कसं पडायचं हे कळत नव्हतं. तसेच नात्यामध्येही काही भविष्य तुम्हाला दिसत नव्हतं. तसेच असंही दिसून येतंय की ज्या काही घटना घडल्या त्यामध्ये तुमची काही चूक नव्हती, परंतु तरीसुद्धा तुमच्या बाबतीमध्ये अशा घटना घडल्या. तर नक्कीच ह्यामध्ये तुम्ही खूप जास्त स्ट्रगल केला, खूप जास्त संघर्ष केला, मानसिकरित्या तुम्ही खूप जास्त स्वतःला खूप जास्त एक त्रास दिला आपण म्हणून, स्वतःलाच स्वतःने त्रास देणं म्हणतात, अशा प्रकारची एनर्जी ही तुमची होती. भलेही तुम्हाला माहिती होतं की यातून बाहेर कसं पडायचं, परंतु एक काळ असतो आणि त्या काळापर्यंत त्या गोष्टी होत असतात आणि त्या आपण स्वीकारल्या पाहिजेत. तशा प्रकारे तुम्ही त्या स्वीकारल्या, त्या काळामध्ये तुम्ही त्या घटना त्या गोष्टी स्वीकारल्या आणि जरी दुःख झालं तर त्या दुःखालाही तुम्ही स्वीकारलं, कारण की आपण भावनांना टाळू शकत नाही. असं कोणी नाही की त्याला दुःख झालंय आणि ते खूप जास्त हसत खेळत किंवा त्या दुःखाला किंवा त्या भावनांना स्ट्र दूर करून एक वेगळंच वागतोय, असं होऊ शकत नाही. असं वागणारा जो मनुष्य असतो तो स्वतःच्याच भावनांचा आदर करत नसतो. त्याला हे कळत नसतं की सध्याची आपली सिच्युएशन काय आहे, सध्याची आपली भावना काय आहे, सध्या आपण कोणत्या इमोशन्समध्ये आहोत. स्वतःच्या इमोशन्सलाच जर ओळखता येत नसेल तर मग बाकीच्यांना सांगण्यात काय अर्थ आहे. सो येथे जे काही इमोशन्स येतात आपल्या, चांगले वाईट, हास्य, दुःख, आपल्याला माहिती आहे छोटं मूल असतं, छोटं मूल त्याला समजत नाही कुठं, त्याला जसं वाटतं ते तसंच वागतं. त्याला जर काही गोष्टी नाही मिळाल्या तर ते रडत बसतं, त्याला जर काही मिळालं तर ते आनंदी होतं, दुःखी होतं, सॅड होतं. ह्या आपल्या भावना आपल्या पहिल्यापासून आहेत अँड जसे जसे आपण मोठे होतो तसे तसे कुठेतरी आपण आपल्या भावनांना एक प्रकारे सप्रेस करतो, आपण त्या व्यक्त करत नाही. जिथे दुःख होतं तेथे आपण व्यक्त करत नाही अँड जिथे आनंद होतो तेथेही व्यक्त करत नाही. काही लोकांच्या बाबतीमध्ये असं होतं, एखाद्या गोष्टीमध्ये खूप जरी आनंद झाला तरी ते तेथे हम्म हम्म एवढंच एवढंच बोलतील, किंवा दुःख झालं तरी कधी डोळ्यातून त्यांच्या अश्रू येणार नाहीत, परंतु कधी त्यांना रडू येणार नाही. क परंतु ह्या ज्या भावना आहेत त्या आपल्याला परमेश्वराने का दिलेल्या आहेत, आपल्याला हृदय का दिलेलं आहे, कारण की त्या भावना आपल्यामध्ये आहेत आणि त्या व्यक्त होणं गरजेचं असतं. सो इथून मागं जे काही काळ घडला, ज्या काही गोष्टी घडल्या त्यामध्ये तुम्ही तुमच्या भावनांना महत्त्व दिलं. तुम्ही एक प्रकारे दुःखी एनर्जीमध्ये होते, सॅडमध्ये होते, रडत होते, मेडिटेटही करत होते त्याचबरोबर, आणि त्या सिच्युएशनमधून तुम्ही हळूहळू आता बाहेर पडत आहात, कारण की तुम्हाला समजलं आहे की ह्या सिच्युएशनमध्ये स्टक राहून काहीही उपयोग नाही. तर थोडा वेळ लागला तुम्हाला, मे बी असू शकतं अजूनही पुढे थोडा वेळ लागेल, परंतु तुम्ही एका स्ट्रॉंग पोझिशनवरती येताना आपल्याला येथे दिसून येत आहे. जी काही निगेटिव्ह एनर्जी होती तुमच्या आजूबाजूला ती आता दूर झालेली आहे. अँड तुमच्यातील सुद्धा जी काही इगोची सिच्युएशन होती, अहंकारीपणाची सिच्युएशन होती, ती सुद्धा आपल्याला इथे दिसून येत आहे, दूर होताना दिसून येत आहे. अँड तुम्ही ज्या काही रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये विचार करत होते किंवा ज्या काही तुमच्या फायनान्शियल रिलेटेड गोष्टी होत्या किंवा असू शकतं करिअरच्या रिलेटेड तुम्ही थोडंसं टेन्शनमध्ये होता, जॉबच्या रिलेटेड काही तुमच्या डोक्यामध्ये विचार होते, हळूहळू आता तुम्ही त्यातून बाहेर पडत आहात, कारण की आता हॅपी बिग हॅपी चेंजेस होताना आपल्याला इथे दिसून येत आहे. King of Pentacles and Queen of Pentacles, it's a very positive card. हे आपल्याला दर्शवित आहे की तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त मनी मनी म्हणजे पैसा पैसा येण्याचे खूप जास्त चान्सेस येथे दिसून येतात. अचानकपणे कुठून तरी पैसा येऊ शकतो अँड त्यासाठी तुम्हाला तयार राहायचं आहे. मे बी असू शकतो पुढील एका वर्षाच्या आत तुमच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्ह चेंजेस आपल्याला होताना दिसून येत आहे. तसेच तुमच्या रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये सुद्धा पॉझिटिव्ह चेंजेस, पॉझिटिव्ह बदल होताना आपल्याला दिसून येत आहे. तर येथे दिसून येते मागे ज्या काही घटना घडल्या आता तुम्हाला त्यातून थोडं थोडं बाहेर पडत आहात तुम्ही, तुम्हाला समजत आहे नेमक्या ह्या घटना का घडल्या आणि कशा प्रकारे घडल्या आणि आता पुढे काय करायला पाहिजे. शेवटी कधीतरी आपल्याला स्टँड घेणं गरजेचं असतं, कधीतरी आपल्याला हे दाखवून देणं गरजेचं असतं की आपण कोण आहोत किंवा आपली किंमत काय आहे किंवा आपली व्हॅल्यू काय आहे हे पण दाखवणं काही लोकांसाठी गरजेचं असतं. सो येथे तुम्ही जो काही स्टँड घेतला, ज्या काही घटना घडल्या त्या आता कदाचित तुम्ही आता परमेश्वराला समर्पित केल्या आहेत. तुम्हाला माहिती आहे, माहिती नाही आता भविष्यामध्ये काय होईल काय नाही, कदाचित तुम्हाला ह्याच रस्त्यावरती पुढे चालावं लागेल की काय, किंवा काही बिग चेंजेस होतील तर नक्कीच काही ना काहीतरी बिग चेंजेस, मोठे बदल, पॉझिटिव्ह बदल होताना आपल्याला इथे दिसून येत आहे. तर पॉझिटिव्ह चेंजेस का म्हणते मी, तर सकाळीच जेव्हा मी विचार करत होते, म्हणजे विचार चालू असतात सतत, काही ना काहीतरी कलेक्टिव्हची सुद्धा एनर्जी मला जाणवत असते. सो इथे व्हाईट कलरचे फिदर्स मला दिसले. व्हाईट कलरचे फिदर्स खूप जास्त इंडिकेट करतात की काहीतरी पॉझिटिव्ह बिग चेंजेस होत आहे. देवदूत जे आहेत ते तुमच्या आजूबाजूला आहेत, तुमचे एंजल्स जे आहेत तुमच्या आजूबाजूला आहे, एक आत्म्याचं जे नातं आहे तुमच्या सतत सोबत आहे, ज्या कुणाशी तुम्ही आत्म्याशी रिलेटेड आहात ती व्यक्ती तुमच्या सतत सोबत आहे, ती तुम्हाला गाईड करत आहे, ती तुमच्या सोबत आहे. अँड दिसून येते परमेश्वराचे स्वर्गातून जे देवदूत असतात ते तुमच्याकडे लक्ष ठेवून आहेत. तुमचे अँसेस्टर्स, तुमचे जे पित्र आहेत ते तुमच्यावरती खूप जास्त लक्ष ठेवून आहेत. सो जे काही घटना घडत आहेत तर त्यामध्ये नवीन सुरुवात होत आहे, नवीन बदल होत आहेत, नवीन चेंजेस होत आहे, जे की खूप जास्त सकारात्मक येथे आपल्याला दिसून येत आहेत. अँड हे बदल रिलेशनशिपच्या संदर्भात आहेत, because बॉटमची एनर्जी किंग ऑफ कप्सची आहे. सो हे बदल रिलेशनशिपच्या संदर्भात आहेत, तसेच मनी फायनान्सच्या रिलेटेड आहेत. फायनान्सच्या रिलेटेडसुद्धा चांगला शुभ शकून येथे दिसून येतो येत आहे. तुमचे आत्मे आत्म्याशी कनेक्शन जे आहे ते सुद्धा येथे पॉझिटिव्हलीरित्या आपल्याला वर्क होताना दिसून येत आहे. सो ही रीडिंग खूप जास्त पॉझिटिव्ह आहे. अँड एक शांतता, पीस तुमच्याकडे येत आहे. एक तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यामध्ये तुम्ही समाधानी आहात. तुम्हाला आता इतरांची कुणाची अपेक्षा नाही आहे, अशी ही एनर्जी येथे जाणवत आहे. अँड तुम्ही आता परमेश्वरावरती सगळं सोपून दिलेलं आहे, जे की समर्पण केलेलं आहे. तुम्ही एका प्रकारे डिवाईनला सगळ्या गोष्टी समर्पित केलेल्या आहेत. आणि एकदा आपण <clears throat> डिवाईनवरती सगळं सोपून दिलं ना, तर पुढील सगळ्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या होतात. आता तुम्ही दिसून येत आहे की विदाऊट कोणतीही कंप्लेंट आयुष्याशी तुम्ही करताना येथे सुखी, समाधानी आणि शांततेचं आयुष्य जगताना येथे दिसून येत आहे. कारण की जे काही वादळ होतं, जे काही होतं ते आता शांत झालेलं येथे दिसून येत आहे. कारण की आता तुम्ही शांततेचा मार्ग निवडलेला आहे. सो तुम्हाला इथून पुढे कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही, अशी ही सिच्युएशन येथे दिसून येत आहे. मागे ज्या काही गोष्टी घडल्या त्यामध्ये तुम्ही खूप जास्त विचार केला, तुम्ही इतरांकडून अपेक्षा ठेवली, परंतु आता असंही येथे दिसून येत आहे की तुम्हाला आता कुणाकडून काहीही अपेक्षा नाही आहे. जे काय अटॅचमेंट होती ती अटॅचमेंट दूर झालेली आहे आणि आता उरलं ते फक्त निव्वळ आणि निव्वळ तुमच्या नात्यामध्ये प्रेम. आणि यामध्ये कुठलाही द्वेष नाही आहे, यामध्ये कुठलाही राग नाही आहे, यामध्ये कुठलीही अपेक्षा नाही आहे, फक्त शुद्ध नितळ प्रेम अँड एक अनकंडिशनल लव तुमच्या पार्टनरच्या संदर्भात तुमच्या मनामध्ये आहे. कारण की तुम्हाला आता सिच्युएशनची पूर्ण जाणीव झालेली आहे, नेमक्या का झालं असेल असं आणि काय पाहिजे होतं तुम्हाला. तुम्ही कदाचित काही अपेक्षा केल्या असतील, परंतु तुम्हाला येथे डिवाइन गाईड करत आहे, तुम्हाला कुठल्याही गोष्टीची अपेक्षा करायची नाही आहे. जेव्हा मनुष्य स्वतःमध्ये समाधानी होतो, सुखी राहायला लागतो आणि कसलीही अपेक्षा करत नाही, त्यावेळेस परमेश्वर त्याला भरभरून देतो. आपण परमेश्वराकडे जातो, सतत काही ना काहीतरी मागण्यासाठी जातो, परंतु कधीतरी आपण त्यांना thank you म्हणण्यासाठी, ग्रॅटिट्यूड पे करण्यासाठी, त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठीही जाणं गरजेचं असतं. आणि येथे तुम्हाला डिवाइन तेच गाईड करत आहे. तुम्ही खूप जास्त मागून पाहिलं, तुम्ही खूप जास्त प्रयत्न केलेत, परंतु येथे परमेश्वराच्या मर्जीशिवाय, डिवाइन टायमिंगशिवाय कुठल्याही गोष्टी मिळत नाही. किंवा डिवाइन तुम्हाला हेच येथे सांगत आहे, बाळा तुला कसलीही अपेक्षा करण्याची गरज नाही. तुमच्या जीवनातील जे काही आस्पेक्ट्स आहेत ते तुम्हाला येथे कंप्लीट करायचे आहेत. अँड ते कुठले आस्पेक्ट असतील, मे बी असू शकतो तुमचा जॉब आहे, जॉबच्या संदर्भामध्ये, तुम्ही स्वतःचं तुमचं वैयक्तिक आयुष्य आहे, तुमची मुलं असतील किंवा तुमचं घर असेल, तुम्हाला समाजकार्य करायचं असेल, तुमचे नाते जे आहेत, हे सर्व बाबतीमध्ये तुम्हाला एकदा पडताळून पाहण्याची गरज आहे. नेमकी कुठे कुठे तुम्हाला ब्लॉकेजेस जाणवत आहे, ते सर्व ब्लॉकेजेस आता इथून पुढे दूर होताना आपल्याला दिसून येत आहे, because big happy changes तुमच्या जीवनामध्ये होत आहेत. तर नक्कीच ज्या कुणाबद्दल तुमची खूप जास्त अटॅचमेंट होती त्यांच्यावरती तुम्ही रागवलात, चिडलात, अपेक्षा ठेवल्या तुम्ही, तुम्हाला वाटलं की हा व्यक्ती आपल्याला समजूनच का घेत नाही, याला काच समजत नाही, इतकं सगळं सांगून पण का नाही समजत. तर येथे डिव्हाइन तुम्हाला गाईड करत आहे, तुमची जी काय अटॅचमेंट आहे ती तुम्हाला दूर करायची आहे. अँड ज्यावेळेस तुम्ही मेडिटेट करता, ज्यावेळेस तुम्हाला गोष्टी समजतात, त्यावेळेस तुम्हाला एकच उत्तर मिळतं की काहीही झालं, ती व्यक्ती आपल्याशी कशीही वागली, ती व्यक्ती आपल्याला काहीही बोलली, किंवा ज्यांच्याशी तुमचं खूप जास्त एक आत्मिक लेवलचं नातं आहे, तुम्हाला माहिती आहे तो तुमचा हाफ सोल आहे, तो तुमचा आत्मा आहे, त्या व्यक्तीविषयी जरी तुम्हाला वाटलं की ही व्यक्ती आपल्याला का नाही समजून घेत, तर आता ते जे काही टप्पे आहेत ते हळूहळू आता दूर होत आहेत. अँड अपेक्षा ज्या आहेत त्या हवेत विरून जात आहे आणि दिसून येते उरतंय ते फक्त शेवटी अनकंडिशनल लव, फक्त एक असं प्रेम ज्याच्यामध्ये कुठलीही अपेक्षा नाही आहे, फक्त आहे ते प्रेम. अँड एक असं निरागस जे कदाचित येथील थ्री डीमधील लाईफमधील लोकांना समजणं अवघड आहे, परंतु तुम्ही त्या टप्प्यापर्यंत पोहोचले आहात कारण की तुम्ही परमेश्वराचे खूप जास्त जवळचे आहात. ती कधीपर्यंत होणार आहे? Angel please guide me, Archangel Michael please guide me. तर येथे दिसून येते पीसफुल रिझोल्युशन. तर मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की काही गोष्टी ज्या आहे आता शांततेकडे जात आहे, शांतीच्या मार्गाकडे जात आहे आणि तुम्ही स्वतः शांततेच्या मार्गाकडे जात आहे. ज्या काही गोष्टी घडल्या, ज्या काही घटना घडल्या त्यामधून आता तुम्ही हळूहळू बाहेर पडत आहात आणि एक शांतता प्रस्थापित होत आहे. तर एकच लाईफ असतं आपल्याला, <laughs> तर त्या लाईफमध्ये आपण किती दिवस रडत बसायचं, भांडत बसायचं, अँड शेवटी नसलं कुणी आपल्या आयुष्यात तरी आपण आपलं आयुष्य शांततेत आणि आनंदात जगू शकतो. जसे एखादे साधू जगतात, एखादी साध्वी जगते जीवन शांततेत, मेडिटेशनमध्ये. आपल्याला काय गरज आहे? आपण म्हणतो आपल्याला ही व्यक्ती पाहिजे, ती व्यक्ती पाहिजे. माणसाला जीवन जगण्यासाठी फक्त आणि फक्त शांतता पाहिजे आणि परमेश्वराने ते आपल्याला सगळं दिलेलं आहे. सो आपल्याला आपल्याला जे पाहिजे ते आपल्याकडं सगळं आहे. सो असं नाही वाटून घ्यायचं की आपल्याला का त्रास होतो, आपल्याला का दुःख मिळतं. तर एक शांतता तुमच्या जीवनामध्ये प्रस्थापित होत आहे. नेक्स्ट मेसेजेस घेऊया.
In the near future. मी म्हटलं काही गोष्टी ज्या आहेत त्या त्या नजीकच्याच काळामध्ये होत आहेत, भविष्यामध्ये ह्या गोष्टी होताना आपल्याला दिसून येत आहे. इन the near future म्हणजे जवळच्याच काळामध्ये ह्या गोष्टी आपल्याला दिसून येतील. आणि काही काही लोक घाबरतात एकटं राहण्याला, तर एकटं राहण्यामध्ये काय घाबरायचं? उलट एकटं राहिल्याच्या नंतर आपण आपल्या स्वतःला वेळ देऊ शकतो, आपल्याला जो काही स्टडी करायचा आहे त्याला वेळ देऊ शकतो. अँड एकटं राहण्यामध्ये पण आपण परमेश्वराशी सतत कनेक्टेड असतो, आपल्या आत्म्याशी आपण कनेक्टेड राहू शकतो. सो एक शांतता मिळते, एक पीस मिळतो. <laughs> आता मी तर जॉबच्या निमित्ताने एकटीच आहे इकडं, माझे मुलं आणि मी. सो मला तर काही नाही वाटत त्या गोष्टींचं, मला उलट बरं वाटतं. <laughs> असं वाटतं कुठंतरी, मला तर माझी तर पहिल्यापासून इच्छा होती कुठंतरी हिमालयात जायचं आणि तिथं एकट्या बसून मेडिटेशन करायचं, बट नाही, तुम्हाला माहिती आहे आपल्या थ्री डीमधल्या काही जबाबदाऱ्या असतात त्या पूर्ण कराव्या लागतात. सो त्यामुळं पण मी सध्या एकटी आहे, सो मला तर बरं वाटतं, शांतता मिळते जरा. <laughs> And I like peace, peaceful, all this. तर ओके, तर ह्या गोष्टी कधीपर्यंत होणार आहे? नियर फ्युचर, पण कधीपर्यंत? Within the next few weeks, काही आठवड्यामध्येच ह्या गोष्टी आपल्याला होताना दिसून येत आहेत. अँड एक संधी मिळत आहे कसली तरी, कोणाला तरी जॉबची संधी मिळेल, कोणाला रिलेशनशिपमध्ये संधी मिळेल, कोणाला करिअरमध्ये संधी मिळेल, मे बी कोणाला स्पिरिच्युअलिटीमध्ये पुढे जायचं असेल तर त्याही संदर्भामध्ये संधी मिळताना दिसून येत आहे. असू शकतो तुमचा फायनान्स ग्रो होईल, तुमचा अचानक कुठून तरी धनलाभ होण्याचे सुद्धा इथे चान्सेस, मी जसं तुम्हाला मागाशी सांगितलं तसंही होऊ शकतं. अँड काहींच्या बाबतीमध्ये त्यांना कुठून तरी मनी मिळणार आहे, मे बी कमी प्रमाणात मिळेल परंतु मिळताना येथे दिसून येत आहे. So claim it this reading. Okay, next messages घेऊया. Angel please guide me. Okay okay, तर नो बोलते एंजल कशासाठी तरी, काहीतरी अशा गोष्टी आहेत ज्या तुम्ही करत आहात त्यासाठी नो हे आन्सर मिळत आहे. काही लॉटरी वगैरे खरेदी करण्याची जर तुमची तिकीट वगैरे घेण्याची जर तयारी सुरू असेल तर नो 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 नका घेऊ. परफेक्ट टायमिंगवरतीच काही गोष्टी तुम्हाला मिळणार आहेत. मे बी मनी असो, काही असो, नातं असो तुमचं, किंवा एखादे जॉब असो, ते परफेक्ट टायमिंगवरती मिळणार आहे. सो लॉटरी वगैरे किंवा अशा काही चुकीच्या मार्गाने मिळणाऱ्या गोष्टींसाठी एंजल्स नो म्हणत आहे. नेक्स्ट मेसेज आहे.
Choose a new direction. तर सध्या जे काही झाले वादविवाद सगळं झाले, सगळ्या गोष्टी झाल्या, भांडणं झाले, सगळं काही झालं, जे काही झालं तुमच्या जीवनामध्ये, आता नवीन डायरेक्शन घेण्यासाठी डिवाइन तुम्हाला गाईड करत आहे. नवीन दिशा द्या तुमच्या जीवनाला. पुन्हा पुन्हा त्याच ह्याच्यामध्ये पडू नका की असं का झालं, हे का झालं, हा का बोलला, तो का बोलला, माझा मनी का लॉस झाला, माझा जॉब का गेला, माझं नातं का दूर गेलं, माझ्या बाबतीत असं का झालं. तर ह्याकडे लक्ष देऊ नका. सध्या सध्या प्रेझेंटमध्ये काय आहे, वर्तमानामध्ये काय आहे ते करण्याची गरज आहे. अँड खूप जास्त फायनान्शियल प्रॉब्लेम्स असतील तर तेही दूर होणार आहेत. सो टेन्शन घेऊ नका, कारण चिंता केल्याने काहीही मिळत नाही. नेक्स्ट मेसेज घेऊया. ओके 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 नो, इतके मेसेज नाही घेत नाही. लास्ट टू मेसेज घेऊया, ओनली टू. Okay, success. तर काही सक्सेसफुल एनर्जी आहे तुमच्याकडे, सक्सेस येत आहे. आपल्याला माहिती आहे सध्या तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यामध्ये तुम्हाला यश मिळताना दिसून येत आहे. अँड भविष्याची एनर्जी तुमची सक्सेसची आहे. तर असू शकतो तुम्ही जॉबच्या संदर्भामध्ये, करिअरच्या संदर्भामध्ये, रिलेशनशिपच्या संदर्भामध्ये जे काही आस्पेक्ट आहे जीवनाचे त्यामध्ये सक्सेस मिळवताना दिसून येत आहे. So claim it this reading. And next message घेऊया एक. Take action. तर तुमच्या ज्या काही घटना घडल्या त्यामध्ये आता खूप जास्त तुम्हाला विचार करत बसायचा नाही आहे. तर तुमच्या पुढील भविष्यासाठी, पुढील चांगल्या कार्यासाठी तुम्हाला ॲक्शन घेण्याची गरज आहे. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने तुम्हाला कमेंटही करायचे आहे. तसेच आपले व्हिडिओ जे आहेत ते सगळीकडे शेअरही करायचे आहे. Thank thank you so much. And मी पण तुम्हाला ग्रॅटिट्यूड पे करते की तुम्ही मला खूप जास्त सपोर्ट केला, माझे व्हिडिओ सगळे पाहता तुम्ही, त्याबद्दल तुमचेही खूप खूप धन्यवाद. Thanks for your all support and comments. And I wish तुमच्या जीवनामध्ये खूप काही चांगलं चांगलं हो. तर मी हे का म्हणत होते, because सकाळी मला एक व्हाईट फिदर मिळाला. मी शाळेत होते त्यावेळेस अचानक मी चालत असताना माझ्या अंगावरती तो पडला, तो मी जपून ठेवला आहे. तर <laughs> किती क्यूटसा आहे ना छोटासा. तर खूप सारे पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्या जीवनामध्ये हो यासाठी मी डिवाईनला, एंजल्सला नक्की प्रार्थना करते. So thank you so much and have a nice time.